चला आता गुरं चाललेत घरी. सोयाबीन काढून झाली, थोडंसं गवत बी कापले आणि आता गुरं घरी जाणार आहेत. आणखीन खातेतच हे तरी. चला खिलरी जाणार घरी. हिरे आज पहिली वेळ चालता काटवनातल्या शेतात, सारखं इकडून तिकडं पळते. तर नमस्कार मित्रांनो, आता हे आपला हिरे, हिरेला आज इथंच ठेवायचे, कारण का आज जाणार आहेत आम्ही काटवनातल्या शेतात. तर मी काय आणखीन आंघोळ केली नाही, मी सोयाबीन वाहून झाल्यावरच आंघोळ करणार आहे, कारण ते सोयाबीन टाकताना डोक्यात कचरा आणि ते पडतो माझ्या, तर त्याच्यामुळे मी काय आंघोळ केली नाही. ए चिमण उठ. बैलांना सकाळ सकाळीच खायला टाकलं होतं बघ ह्यांना. आज नेपरची कुट्टी खायला टाकली ती पण पूर्ण काय खाल्ली नाही, बाकीच्या सगळ्यांनी खाल्ली पण ह्यांनी खाल्ली नाही. हा उठ सरजे, ए चिमण उठ चल. थांब थांब ए, त्याला मारतो काय. चिमण उठ ना. ओके. पुढं बैल आणि पाठीमागे ही गँग घेतली, गंगा, हरण्या, तिकडं गौरांग. गौरांगला आता गाडीच्या मागे चालायची चांगली सवय लागली. ह्यांना घेऊन आता चाललोय मी काटवनातल्या शेतात, कारण की काल काटवनात सोयाबीन काढली ना, तर ती आज सोयाबीन गोळा करायची. आता आलोय मी काटवनात, पुढं बैलांनी मागं तीन, तर ह्या तीन मागच्या तिघांना चरायला बांधायचे. मी बैलगाडी सोडली, बैल इथं मोकळेत, पण बैल तर हे गवत खातच नाहीत, त्याच्यामुळे आपले बैल कधी चरायला येत नाहीत. कारण असं आहे ना, समोर एवढं हिरवं आहे ना, बैल कसलंच गवत खाणार नाही इथं, कारण त्यांना बांधाचं उष्ट नसलेलं गवत लागतं, म्हणजे ताजं गवत लागतं. तर त्याच्यामुळे बैल गवत खाणारच नाहीत, नुसते मस्ती करतात, खाली वास पण घेत नाहीत गवताचा. त्यांना माहिती इथलं गवत आपल्याला आवडतच नाही. नाही तर आणि हे बघा इकडं बांधलेत ते गौरांग, आपली काय तिचं नाव गंगा, इकडं हरण्या बांधलाय. तर त्याच्यामुळे आणि जो सीतान ते पण आणलेत बरं का, खिलरी आणली, हिरे आणलाय, तर ते ही झाड आहे ना, त्या झाडाच्या पलीकडून बांधल्यात, म्हणजे इथून दिसत नाहीत. हे बघा हरण्या गवत खातोय, सीता तिचं नाव काय गंगा गवत खाते, तिकडं गौरांग पण गवत खातोय, म्हणजे आता वर बघतोय पण तो गवत खातोय तिथलं खालचं, तसं खातायत. आणि बैल मोकळे असले ना तरी पण गवताचा वास पण घेत नाही. समजा त्यांना तिथं नाही आवडलं, बाजूला जाऊन खायला पाहिजे त्यांनी, पण तसा विषयच नाही, कसलाच वास घेत नाहीत इकडल्या गवताचा. जिथं दुसरे गुरं चरले तिथं आपले बैल कसलाच गवत खात नाहीत. बघा सर्जा तोंड खाली नाही करणार, मला पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर. ते इकडं तिकडं फिरेल, मोकळंच आहेत, मी बांधला नाही त्यांना, पण खात नाही ते कसलंच. ते उलटं मस्ती करेन सर्जा, पण खाणार नाही. त्याला दुसरे बैल दिसले की लगेच तो मग मातीव करतो, हे करतो, पण असं खाणार कसलंच नाही. आणि चिमण्या पण नुसतं वास घेतोय, काही कुठं तोंड लावत नाहीत काय. हे असले बैल आहेत आपले, त्याच्यामुळे त्यांच्या तब्येती खराब राहतात. त्यांना लय शेलकन चांगलं गवत लागतं बांधायचं.
मित्रांनो, आता बैलगाडी आपल्या खालच्या शेतात सोडली. आपल्या खालच्या शेतातली सोयाबीन वाहून झाली आहे आणि वरच्या शेतातली पण अर्धी वाहून झाली आहे. काल आम्ही हे खालचं छोटं शेत आणि वरचं अर्ध शेत काढलं होतं. आता बैलांना चरायला बांधलंय, सर्जाला इकडं बांधलंय, चिमण्याला इकडं बांधलंय. त्यांच्या अगोदरचे लाल दावे आहेत ना, तर त्या लाल दाव्याला जॉईंट देऊन त्यांना जास्तीचं दावा लावले. म्हणजे आता ह्यांची जागा बदलायची गरज नाही संध्याकाळी घरी जाईपर्यंत, कारण की भरपूर एरिया खायला भेटतोय. आणि सर्जाला पण जास्तीचं दावा लावलंय, त्याला पण जागा बदलायची गरज नाही. पण तरी बघू, मी जागा बदली ना थोड्या वेळाने त्यांची दुपारून. आणि मला आज जायचं होतं अवथाणायला आणि एवढी सोयाबीन राहिली आहे, म्हणजे हे वरचं शेत आहे ना, तर अर्धी सोयाबीन काढायची राहिली. तर घरच्यांना म्हटलं की तुम्ही काढा, भैया आई पप्पा तुम्ही तिघं काढा. तर घरच्यांना माझ्याकडून सोयाबीन काढून घ्यायची, कारण मला आज आवथाणायचं होतं. परत आव आवथाणायला उशीर होतो, एका एका दिवसांनी ना आवथाणायला उशीर होतो, म्हणून मला आवथाणायचं होतं. पण घरच्यांना माझ्याकडून सोयाबीन काढून घ्यायची. मग म्हटलं चला मग आजच्या दिवस काढतो, काय दोन दिवसच जाईल आणखीन सोयाबीन काढायला. तशी सोयाबीन काढायची होत आली आपली, फक्त दोन दिवस जास्त जाईल आणखीन सोयाबीन काढायला. मग दोन दिवसात तर होईल, परवा दिवशी तर सगळी सोयाबीन काढायची होऊन जाईल. या छोट्या पिल्लीला इथं काहीतरी लागलं बरं का काल थोडंसं, इथली त्वचा गेली, भिंतीला का कशाला तरी खरडली, तर इथली थोडीशी त्वचा गेली. रात्री त्याला मी स्प्रे मारलाय, थोडंसं रक्त येत होतं. तर मित्रांनो माझी पात तर लागली. हे बघा इकडे हे सोयाबीन काढून टाकले आणि ह्या तिघांच्या पाता तर महागच, उगाच नाही माझ्याकडून काढून घेत, मला जाऊ धरायचं होतं. ह्यांच्या पाता तिथं आहेत अर्ध्यात, माझी पात लागली पण, तर त्याच्यामुळे माझं एवढं पटपट काढून होतं ना, तर त्याच्यामुळे ह्यांना माझ्याकडून सोयाबीन काढून घ्यायचे, नाहीतर मला आज आऊत हाणायचं होतं. बैलांच्या जागा बदलल्यात, अगोदर वेगळं, तिकडच्या बैलगाडी सोडली ना तर तिकडं होते बैल. मग दुपारून नदीवर नेलं, पाणी पाजलं. सरजा थोडंच पाणी पिला, पण चिमण्या चांगलं पाणी पिला. म्हणजे सरजा पण पिला आज पाणी नदीवर, तसं ते जास्त बाहेर कुठं पाणी पितच नाही सरजा, पण आज प्याला तो पाणी. आम्ही घरी गेलो, मी आंघोळ केली, जेवण वगैरे केलं आणि घरी आलो होतो. आत्ता किती वेळ टाईम झाला तुम्हाला सांगतो, आत्ता चार वाजलेत. बैल खाऊन बसलाय गवतात, सरजाला पलीकड लांब दाव दोरीन बांधले. सरजा रानातलं काही गवत खातोय, पली परत पलीकड खाता येते. चिमण्या बसलाय गवतावरच. आणि हे असं आपलं सोयाबीन आहे, कुठं कुठं चांगलं सोयाबीन आहे. आणि पलीकडच्या बाजूला लईच हराळ झाली ना, सगळं हराळीतच सोयाबीन आहे. म्हणजे आधी बारीक होती, पण ज्यावेळेस सोयाबीनचे पानं गळून गेले ना खाली, तर त्यावेळेस मग हराळ लई वाढली. तर ही लईच हराळ झाली. ह्याच्यात तणनाशक मारून घ्यायचं बरं का आपल्याला हराळीला, ह्या सोयाबीन नंतर ना तणनाशक मारून घ्यायचं हराळीला. बाकी इकडं सोयाबीन चांगली. हे आपला हरण्या इथं बसलं, ए बस बाबा, ह्याची पण आता जागा बदलली, पण ते बसलाय तरी, कारण ते जागा बदलली तर तो खाणार नाही, त्याला खायचं होतं तेवढं त्यांनी खाल्लंय. आणि पलीकडं आपल्या गायात सीता आणि काबरी.
इथं सीता आणि काबरेत. आता ह्यांच्या मी जागा बदलतो, कारण की यांनी इथलं गवत खाल्लेलं आहे. सीता आणि ही गंगा, गंगान तर भरपूर गवत खाल्ले. कुठे गेली गंगा? ही गंगा इथं आहे. गंगा हिने पण चांगलं गवत खाल्ले. तीन चार वेळेस जागा बदलल्यात मी ह्या गुरांच्या, म्हणजे गंगाची, हरण्याची आणि हिऱ्याची. हिऱ्या नाही गौरांग, हिऱ्या तर मोकळा सोडला तिकडे. हिऱ्या हिऱ्या बाजूच्या शेतात आहे, म्हणजे त्यांचं शेत पडीक आहे आणि तिथं गेला हिऱ्या. तर त्याच्या छोट्या पावलांनी त्यांच्या शेताला काय होणार नाही. हे बघा इकडं हा खिलरी बांधली. हे बघा ही खिलरी इथं खाते, गौरांग तिकडं खातोय. गौरांगनी पण आज भरपूर खाल्लंय, म्हणजे चांगलं खाल्लंय. इथं खिलरी खाते. मी ज्यांची गरज आहे ना त्यांची आता जागा बदलून घेतो जरा. आणि ते बघा तिकडं आपला हिरे आहे, जस्ट आपल्या शेताच्या बाउंड्रीवर आहे, जास्त लांब नाही गेला. कुठे गेला हिऱ्या? हा हे बघा हे हिरे इकडे खातोय. आता तिकडं गौरांगच्या गंगा आणि ह्या दोन गायाच्या जागा बदलल्यात. खिलेरीला घेऊन चाललोय मी जागा बदलायला. ह्यांना इथं बांधला. आता काय थोड्या वेळात आपल्याला जायचंय बी, तोपर्यंत खाईन. ए इकडं हरण्या बांधलाय शेवटला. गवत चांगलं वाढलं इकडचं. बघतो आता इथं खाती कधी. हम्म खाते राव, खायला लागली खिलेरी. गाया खात्यात तसंच शक्यतो कुठलं बी गवत, मग बैला नाहीत खात, बैलाला नाटकी. ए खिलेरी बाई खाना, अरे तुला खायचंय का नाही मला बांधायला? हा खाती ती. अरे ही गोर तर हिथंच आहे, म्हणजे अडकले आपल्याच रानात आहे. मला वाटलं तिकडे गेले काय की लांब. थांबा, हे काय झालंय इथं गोल गोल फिरलं आणि हे बांधलंय बरं बरं इथंच. मला वाटलं ह्याला मोकळं सोडलं होतं ना, पण बांधलंय ह्याला. बाय पप्पा ह्याला बांधलंय ना? बर बर बांधलंय ह्याला. मग मोकळं सोडलं होतं पण नंतर बांधलंय. पळत असं इकडे तिकडे. हे सोयाबीन तोडवते ना, सोयाबीन फुटते मग. ह्याने तोडवल्यानंतर सोयाबीनच्या बिया बाहेर येतात शेंगातून. चला आता गुरं चाललेत घरी. सोयाबीन काढून झाली, थोडंसं गवत बी कापले आणि आता गुरं घरी जाणार आहेत. आणखीन खातेतच हे तरी. चला खिलेरी जाणार घरी. हिरे आज पहिली वेळ चालता काटणातल्या शेतात, सारखं इकडून तिकडं पळते. गाया चालल्यात, आई घेऊन चालली गाय आणला. आणि वासरे एकदा वाटी लावतो मी ते हिरेला. हिरे हिरे इकडे चल, हिर्या हिरे या, हिरे या, हिरे हिरे या. जाऊ ते गाय इकडे बै वासरे. हरण्याची काय अडचण नाही रे, त्याला सगळी दुनिया माहिती आता, त्याच्यामुळे हरण्याची काय अडचण नाही. फक्त हिऱ्याची अडचण आहे, पहिल्या दिवशी आलाय.
थांबा, त्याला मी रस्त्याला काढून देतो एकदा हिऱ्याला. हिऱ्या जातोय त्याच्या आई मागे जाईन चट घेतोय ते रस्ता सापडतोय हिऱ्या कुठून यायचं ती, नाही तर मग मला बैलगाडी न्यावं लागेल मागं राहिलं तर. शेवट मला हरण्या बैलगाडी न्यायचंय, हिऱ्याला वाट लावायला आलतो, गेला गेला आता सापडून त्याला रस्ता. आई येत आहे का नाही का? आला का? हा तू गायला पुढं नाही येतोय त्यो. हा गेला गेला. आता बरोबर ते चार पाच जनावर जातात. ह्याची बी आई गेली, ह्याची किती घाई बघा ना. ए बास बास, तू बैलगाडीसोबत हरण्या, तू बैलगाडीसोबत थांब. ते बघा सारखं इकडून गोल फिरन, वड घेईन, तिकडून गोल फिरन. आता जायचंच मला पण घरी, पण हरण्याला थोडा दम निघत नाही. ए थांब, तू चल माझ्यासोबत घरी, हे आपलं खाली बैलगाडीकडे चल, मग तुला घरी न्यायचं संध्याकाळी. तर मित्रांनो आता दिवस मावळाचीच वेळ झाली, म्हणजे दिवस मावळाच म्हणायचं. तर बघा तो आपला हरण्या तिथं गवत खातोय. मी त्याला मधल्या शेतातच बांधले, कारण की येताना मला घागर आणायची होती ना, तर त्याच्यामुळे तिला हरण्याला तिथं गवत खायला बांधले त्या शेतात. गुरं आपले पोहोचले असतील घरी आणि बैल इकडं मोकळे सोडलेत. तर आता विषय काय झाला, आज आमची सोयाबीन लवकरच काढून झाली होती, म्हणजे आपली जी सोयाबीन आहे ना तर ती लवकरच काढली होती आम्ही. तर त्याच्यानंतर शिव बांध कापायचं होतं, ह्या बांधाला गवत होतं, तर गवत कापायचं चालू होतं. आई पप्पा भाई, भैया नाही भैया तर घरी गेलता, आई मी आणि पप्पा आम्ही तिघं गवत कापत होतो. तर एवढं गवत कापायचं चालू होतं. इथं गांधीची पोळी होती, तर आईला नको म्हटलं पोळीपाशी कापत, तरी पण आई आईने तिथं गवत कापलं थोडंसं. आणि नंतर पप्पा पण आले तिथं, तर दोघांना पण गांधील माशी चावली. आईला म्हटलं होतं तिथलं गवत कापू नको, दुसरीकडचं गवत काप. तर तिथं थोडंसं बोंदरीचं एक झुडप होतं, तर ते उपटायचं होतं, त्यामुळे आई पप्पा दोघं आले. तर दोघांना पण गांधील माशीने चावलं, तर त्याच्यामुळे ते लवकरच गेले. आणि मी काय झालं, हिऱ्या तिथं चा बांधलेला होता, तर मी म्हटलं बैल मोकळे सोडलेत ना चरायला, तर बैलांसोबत हिऱ्याला पण थोडंसं मोकळं चरून द्यावं म्हणून हिऱ्याला सोडा गेलो होतो. तोपर्यंत आईला पप्पांना गांधील माशी चावली. मग त्याच्यानंतर ते लगेच गुरं घेऊन घरी गेले, नाहीतर एवढा बांध कापायचाच होता पूर्ण. आणि मी एकट्याने कापला असता, पण माझं विळा पण मी इथं ठेवला होता. मग आई किंवा पप्पा कोणीतरी माझा विळा पण घेऊन गेलेत वाटते घरी, कारण की माझा एक विळा बैलगाडीला असतो, पण इथं ठेवलेला विळाच गायब आहे. म्हणजे बहुतेक आई पप्पांनी विळा नेला असेल. आता एवढं गवत राहून देतो, तर एवढं हे जे कापलेलं गवत आहे ना, तर ते मी बैलगाडीत भरून घेतो. एवढं गवत मी बैलगाडीत भरून घेतलंय आणि ते राहिलेलं गवत आणि एवढं गवत मिळून एक साठं फुल होतंय, म्हणजे उद्याचं तर गुरांचं ॲडजस्ट होतंय खाण्याचं खाण्याचं. आणि उद्याच्याला आपल्याला आपल्या आंब्याच्या शेतातली सोयाबीन काढायची, मग उद्याच्या दिवस एवढं गवत तर बस होतंय गुरांना.
आणि मला हिऱ्याला असं जरा म्हटलं थोडंसं चांगलं चांगलं गवत खाऊन गेलं आपल्या शेतातलं, मग उद्या चरणारे गुरं खातीलच कोणाचे तरी, आपले किंवा कोणाचे तरी. तर म्हटलं हिऱ्याला खाऊन द्यावा. तर त्याच्यामुळे मला हिऱ्याला मोकळं सोडायचं होतं. तोपर्यंत रायबाप्पांना माशी चावली. आता मी घरीच जाणार आहे, जस्ट गवत भरतो. मग बैलांना अर्धा पाऊण तास मोकळं सोडलं होतं म्हणजे इकडं शेतात चरण्यासाठी, तसंच जगलेत ते. आता घेऊन जाणार आहे, म्हणजे एवढं गवत भरतो, हरण्याला घेऊन येतो, मग घरी जातो. आता दिवस मावळून गेलाय ना, अशा टायमाला ना म्हणजे ऊन नाही काय नाही, बैल लईच निवांत चरत येत. घरी जायची गडबड असली ना, गडबड असो काय असो, दिवस मावळाच म्हणलं ना लईच निवांत चरतात बा बैल. आणि दिवसभर मी मोकळे सोडले नव्हते, कारण की म्हटलं थोडंफार लक्ष द्यायचं म्हणलं तरी आपण सोयाबीन काढतो तिकडं तिकडं गेले तर. तर त्याच्यामुळं आता एक अर्धा पाऊण तास सोडले होते मोकळे. चला आता मी घरीच जाणार आहे, परत मला हरण्याला घ्यायचं आहे त्याच्यामुळं. आणि वेळ होईलच, मी घरी जाईपर्यंत अंधार होईलच. आणि घरी जाऊन पण काही काम नाही असेल ना, आता आईनी पप्पाने उरकले असेल कामं, म्हणजे घरी जाऊन काही काम होते. भैया लवकर गेलो होता थोडंसं आधी, त्यांनी गुरांना खायला टाकलं असेल. आता पप्पा आणि भैया दोघं मिळून पाणी पाजलं असेल गुरांना. आणि तसे चार पाच गुरं तर इकडंच होते ना, म्हणजे काटवनात होते. काटवनातले गुरं तर जाताना पाणीच पितात. इथं कडीनी म्हणजे थोडासा खड्डा आहे, खड्डा रस्त्याच्या कडेने खड्ड्यात पाणी असतं, तिथं पितात. आपल्या शेजाऱ्यांचा हौद आहे, तिथं गुरं पाणी पितात. तर त्याच्यामुळे हे का सीता कावरी दोन, गंगा तीन आणि हरण्या आणि तिचं वास किल्लरीन तिचं वासरू, म्हणजे पाच जनावर तर तिथंच पाणी पिले असेल. आणि हे तीन बैल, हरण्या दोन बैल मी गेल्यावर पाणी पाजून. सरज्या थांब आता घरी जायचं, हे पळापळ नको करू. झाला अंधार मी घरी येईपर्यंत. बैल आता फुल पाणी पिणार आहेत. दुपारी चिमण्या फुल पेलता, पण सर्जा कमी पेलता. सर्जा तरी आज प्यायला त्या नदीवर पाणी, नाही तर पाणीच पित नाही, तळ्यावर पित नाही, नदीवर पित नाही, आणि दुसऱ्याच्या हौदावर बी पित नाही पाणी सर्जा. लय नाटकी बैल आहे. कारण की ह्या बैलांचं कसं आहे, सुरुवातीपासून त्यांना जन्मल्यापासून हेच ठिकाण आहे पाणी प्यायला, त्याच्यामुळे त्यांना ठिकाण बदललं की जमत नाही. असं आहे, चिमण्याला तरी जमतं, पण सर्जा तर मी वरच्या शेडमध्ये बांधले होते ना, तर दोन दिवस सर्जा म्हणजे खात पण नव्हता आणि बसला पण नाही त्या जागेवर. एक दिवस तर पूर्ण त्या जागेवर बसायला तयार नाही आणि खायला पण तयार नाही तिथं, असं आहे. पण थांब नाही बैल थांब, त्या चिमण्याला पाणी पिऊ दे, थांब तुझं झालंय, चिमण्या पितोय आणखीन, थांब थोडं. एवढं झालं ना, बरं. अरे वा, डबल पाणी पितोय सरजा, चांगली तहान लागली त्याला. बैल फुल झाले आता.